एक तर त्याचा एन्काउंटर करावा या तर त्याला तत्काळ फाशी द्यावी, अन्यथा सर्व युवा वर्ग कायदा हातात घेण्यास तयार आहे. मग जे काही होईल पुढं त्याला स्वतः सरकार जबाबदारी, एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र. परवा झालेल्या डोंगराळे गावात एका लहानशा चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात संपूर्ण तालुक्यातील विश्वकर्मा समाजाच्या वतीने प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे की या आरोपीला, या नरधामाला तत्काळ फाशी किंवा एन्काउंटर हे दोनच उपाय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी तत्काळ कारवाई करावी व या बालिकेला न्याय द्यावा. तसेच अशा घटना परत घडू नये यासाठी अशा आरोपी जबर शिक्षा करावी अशी समाजाच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. सरकार अशा गोष्टी करत नसेल किंवा अशा आरोपींना तत्काळ शिक्षा देत नसेल, त्यांच्याकडनं होत नसेल तर त्यांनी आमच्या माता भगिनींना शस्त्र परवाना द्यावा, अन्यथा युवा वर्ग कायदा हातात घेऊन या आरोपीस आहे त्या ठिकाणी याला जिवंत जाळण्यात येईल. जे जे काही घडल त्याला स्वतः प्रशासन जबाबदार राहील याची त्यांनी दक्षता घ्यावी, कारण की अशा घटना पुन्हा पुन्हा घडत आहेत. कोपर्डीपासून तर आत्तापर्यंत अनेक अनेक घटना झालेल्या आहेत. प्रत्येक वेळेस मेणबत्त्या हातात घेतले जातात, मोर्चे काढले जातात, कॅन्डल मार्च कॅन्डल मार्च निघले जातात, परंतु वारंवार घटना घडतच आहे. याला उपाययोजना म्हणून काहीतरी असं करावं लागेल जेणेकरून आरोपी चार वेळा विचार करेल याची.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.